कुष्ठरोगग्रस्तांची संख्या कमी होत आहे, परंतु जे कुष्ठरोगातून बाहेर आले आहेत त्यांना समाजात आणि कुटुंबात सन्मानाने वागणूक आणि स्थान मिळवण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. त्यांचे आणि कुटुंबियांचे समुपदेशन करून कुष्ठरोग्यांना न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न होणे आवश्यक आहे. आमदार डॉक्टर Manisha Kayande यांनी याबाबत सभागृहात मुद्दा मांडला.
कुष्ठरोग किंवा लेप्रसी हा एक सोशल स्टिग्मा असलेला रोग आहे की ज्याच्यामधून जे बरे झालेले आहेत त्यांना सुद्धा त्याचे दुष्परिणाम किंवा त्यांच्यावर जे एक टॅग लागतो तो आयुष्यभर असतो. आणि ह्या बिलाच्या मार्फत त्यांच्यावर जे टॅग लागला आहे किंवा सोशल स्टिग्मा लागला आहे किंवा त्यांच्या नावासमोर किंवा त्यांना लेपर म्हणणं किंवा कुष्ठरोगी किंवा महारोगी म्हणणं हे निघून जाईल. योगायोगाने मी राहते तिकडेच ॲक्वर्थ लेप्रसी हॉस्पिटल आहे. तिकडे पूर्वी 500 लेप्रसीचे पेशंट होते. आता तिकडे ती संख्या कमी होऊन जवळजवळ 100-125 लेप्रसी पेशंट्स अजूनही आहेत. आणि यांना घरचे लोक स्वीकारत नाही. बरं झाल्यानंतर, रोगमुक्त झाल्यानंतर देखील त्यांना समाजात तर सोडा, पण त्यांच्या घरातले लोक त्यांना स्वीकारत नाही डिफॉर्मिटीमुळे. कारण त्यांच्या ज्या डिफॉर्मिटी राहतात त्यासुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या डिफॉर्मिटी राहतात की ज्याच्यामुळे ते खूप विद्रूप दिसतात आणि त्यांना भीक मागण्याशिवाय दुसरा पर्याय उरत नाही. या बिलाच्या मार्फत मंत्री महोदय, सभापती महोदय, त्यांच्यावरचा तो टॅग निघेल, परंतु आपण त्यांना राहण्यास म्हणजे त्यांना काहीतरी समाजात स्थान मिळेल, त्यांना घरात ॲक्सेप्टेबिलिटी वाढेल, त्यांच्या घरातल्या लोकांचं काउन्सिलिंग किंवा त्यांचं काउन्सिलिंग होईल, किंवा त्यांना कोणीच स्वीकारलं नाही तर त्यांना कुठेतरी रिहॅबिलिटेट करणं, त्यांचं पुनर्वसन करणं हे देखील महत्त्वाचं आहे. आणि आपण केवळ मला एवढं म्हणायचं की या बिलाच्या मार्फत की त्यांना नुसतं त्यांचं लेपर किंवा महारोगी, कुष्ठरोगी हे आपण त्या बेगिंग ॲक्टमधनं ते काढून टाकलं तरी शेवटी मूळ समस्या तीच राहते. त्या मूळ समस्येकडे देखील आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि आत्ताच काही मागच्या महिन्यातच मी वाचलं की लेप्रसी हे नोटिफायबल डिझीजमध्ये इन्क्लूड केलेलं आहे. पहिले ते नव्हतं, तर त्याला आता नोटिफायबल डिझीज केलं आहे. आणि लेप्रसीचं अजूनही भारतात खूप केसेस आहे. जरी 10,000त एक व्यक्ती यांना लेप्रसी झाल्याचं भारतात प्रमाण आहे, तर हे अजून कमी करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. आणि जरी त्यांना ते बेगिंग ॲक्टमधनं ते नाव काढलं तरी त्यांना जो न्याय मिळाला पाहिजे तो न्याय मिळायच्या दृष्टिकोनातून देखील आपल्या खात्यामार्फत काही ना काही प्रयत्न केले पाहिजे. एवढंच मला म्हणायचं. धन्यवाद.